Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब दहेगाव-परसोडी नाल्याला पूर, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकरी संतप्त, नाल्याच्या रुंदीकरणाची मागणी पुन्हा उफाळली. कळंब तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दहेगाव परसोडी परिसरातील नाल्याला पूर आलाय. परिणामी या नाल्यालगत असलेल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. उभ्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. गेल्या वर्षी दिनांक 4 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तसेच कळंब तहसीलदारांकडे नाल्याच्या रुंदीकरणाबाबत लेखी निवेदन सादर केले. मात्र आजतागायत कुठल्याही प्रकारची कार्यवाही किंवा चौकशी प्रशासनाकडून करण्यात आली नाही. त्यामुळे यावर्षीही पूर्वीप्रमाणेच नुकसान होण्याची पुनरावृत्ती झाली आहे. शेतकऱ्यांनी उपस्थित राहून Maharashtra Kranti News प्रतिनिधीसमोर आपल्या भावना व्यक्त करताना प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी दिवाकर ढोले, जीवन गरोडे, सुरेंद्र गरोडे, बबन सोनाडे, वसंतराव ठाकरे, शंकर इंगोले, कुंडलिक कांबळे, गगन जगताप, भगवान बोटरे आदी शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांची मागणी आहे की नुकसानीची तात्काळ पाहणी करून शासनाने मदतीचे जाहीर वितरण करावे. तसेच यापुढील हंगामात अशा आपत्तीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांनी स्वतः लक्ष घालून नाल्याचे रुंदीकरण तातडीने करावे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
नाव विशाल वसंतराव ठाकरे. मी एक शेतकरी परसोडी येथील असून मी मागच्या वर्षी शासनाला म्हटलं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे की बा आमचा नाला खोलीकरण आणि सरळीकरण करून देण्यात यावा आणि ते शासनाने आमची कोणतीही दखल घेतली नाही किंवा सुद्धा पाहणी करायला सुद्धा आले नाही. तरी दरवर्षीप्रमाणे 3 वर्ष सतत आमच्या शेतातून पूर जात आहे. तरी तुम्ही शासनानं याच्याकडे लक्ष देऊन किंवा या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन नाला सरळीकरण आणि खोलीकरण करून देण्यात यावे हीच माझी विनंती आहे. कारण का आमचं दरवर्षी जवळपास माझं 3-3.5 एकर शेत पाण्याच्या प्रवाहाखाली वाहत जात आहे. हे माझं पूर्ण शेत आहे 3.5 एकर आणि दरवर्षी या पुराला आम्हाला सामोरे जावे लागते. तर शासनाला माझी एवढी विनंती आहे की माझं शेत म्हणजे नाला आणि नाला खोलीकरण आणि सरळीकरण देण्यात यावे करिता मी ही शासनाला विनंती करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.